नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंदप्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. देवपुत्र. त्यावेळी देवलोकी एक पुण्यवान देवपुत्र राहत होता. त्याचे पुण्य संपल्यामुळे तेथील त्याचे आयुष्यही समाप्त होत चालले होते. आता तो आपल्या इच्छेनुसार कोठेही जन्मग्रहण करावयास समर्थ होता. त्यांनी जर इच्छा केली असती तर तो चक्रवर्ती राजाच्या कुळात देखील जन्म घेऊ शकत होता. तेव्हा देवेंद्र त्याच्याकडे जाऊन म्हणाला, हे मारीस, ऐका, आपले भाग्य जागे झाले आहे. तुम्ही फार मोठे सिद्धीही केली आहे. अशा वेळी मी आज तुम्हाला एका बाबतीत मदत करू इच्छितो. तुमचा जन्म अत्यंत रमणीय अशा स्थळी आणि अत्यंत अनुकूल अशाच कुळात होणार आहे. माता पिता तुमचे उत्तम रीतीने पालनपोषण करतील. तेव्हा माझी गोष्ट तुम्ही स्वीकार करा, अशी त्रिवार प्रार्थना केली. तेव्हा देवपुत्र म्हणाला, हे मारीस, हे आदरणीय, ज्या कुळाची तुम्ही एवढी स्तुती करीत आहात ते कुळ तरी कोणते आहे? दुकुल नावाचा तपस्वी आणि पारिका नावाची तपस्विनी यांच्याच कुळाची मी स्तुती करीत आहे. देवेंद्राचे वचन ऐकून देवपुत्र संतुष्ट झाला व त्यांच्या विनंतीचा त्याने स्वीकार केला. तेव्हा अंडज, जरायुज, स्वेदज आणि औपपातिक या चार योनी आहेत. त्यापैकी कोणत्या योनीत मी जन्म घ्यावा ते आपण सांगावे. मारीस, तुम्ही जरायुज योनीमध्येच जन्म घ्यावा. तेव्हा देवपुत्राच्या जन्मासंबंधाने दिवसाची गणती करून दुकुल तापसास अमक्या दिवशी तापसी ऋतुमती व पुष्पवती होईल. तेव्हा तुम्ही आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्यांनी तिच्या नाभीला स्पर्श करावा. देवेंद्राने सांगितले. महाराज, देवेंद्राने सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी तापसी ऋतुमती झाली. इकडे देवपुत्र सुद्धा तिच्या गर्भात प्रतिसंधी ग्रहण करावयाच्या तयारीत होता. वेळ पाहून तापसाने तापसीच्या नाभीला आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श केला. त्याबरोबर तिन्ही गोष्टी घडून आल्या.
नाभीला स्पर्श होताच तापसीच्या मनात काम राग उत्पन्न झाला. तथापि असा स्पर्श करणे म्हणजे मैथुन कर्म नव्हे. हसी मौज करणे, चर्चा करणे, परस्परांच्या डोळ्यांशी डोळे भिडविणे आणि आपसात परस्परांना स्पर्श करणे इत्यादी सर्व गोष्टी केल्या असता गर्भाचा संचार होत असतो. महाराज, मैथुन कर्म न करता या प्रकाराने गर्भधारणा होत असते. महाराज, ज्याप्रमाणे अग्नी दूर असला आणि त्याचा जरी स्पर्श होत नसला तरी पण एखाद्या थंड वस्तूला तो उष्ण करतो, त्याचप्रमाणे मैथुन न करताही केवळ स्पर्श मात्राने गर्भस्थापन होऊ शकते. महाराज, याशिवाय या चार घटनांमुळे गर्भधारणा होत असते, जसे कर्मवश, योनिवश, कुळवश आणि प्रार्थनावश. तथापि समस्त प्राणी कर्मफळाच्याच प्रभावाने जन्मग्रहण करीत असतात. 1. कर्मवश गर्भधारणा. महाराज, कोणी सदाचरणी क्षत्रिय, ब्राह्मण, व्यापारी, गृहपती, देवता किंवा अन्य लोक अंडज, जरायुज, स्वेदज आणि औपपातिक या चार योनीपैकी ज्या योनीत जन्म घेण्याची त्यांची इच्छा असेल त्या योनीत ते जन्म घेऊ शकतात. महाराज, समजा कोणाच्या जवळ पुष्कळ संपत्ती आहे. सोने, रुपे, रत्ने इत्यादींची कोठारे भरली आहेत. अशी खूप श्रीमंत व्यक्ती जर दास, दासी, नोकर, शेत, गाव, प्रदेश किंवा एखादा जिल्हा विकत घेण्याची इच्छा करीत असल्यास दुप्पट किंवा तिप्पट किंमत देऊन विकत घेऊ शकेल की नाही? होय भंते, तो अवश्य घेऊ शकेल. त्याचप्रमाणे महाराज, सदाचरणी पुण्यवान माणसे ज्या योनीत किंवा कुळात त्यांची जन्म घेण्याची इच्छा असेल त्याच योनीत किंवा कुळात <clears throat> ते जन्म घेऊ शकतात. येथे त्यांचे कर्म हेच जन्मास कारण होणार आहे. याप्रमाणे कर्माच्या कारणाने प्राणी गर्भात येऊन जन्म घेतात. 2. योनिवश गर्भधारणा.
महाराज, कोंबडीला हवेमुळे आणि बगळ्याच्या मादीला ढगांच्या गर्जनाने गर्भधारणा होते. उच्च कोटीचे लोक गर्भाशयात जन्म ग्रहण करीत नाही. जीवमात्रांचा जन्म नाना प्रकारांनी होतो. ज्याप्रमाणे महाराज, वेगवेगळ्या मनुष्याचे आचरण व राहणीसुद्धा वेगवेगळी असते. वस्त्रभूषणही वेगवेगळे असते. कोणी पुढील बाजूने आपले अंग झाकून घेतात तर कोणी मागील बाजूने. कोणी अंगावर वस्त्र न घालता नग्न राहतात, कोणी डोक्याचे मुंडन करतात आणि कोणी एकदम शुभ्र वस्त्रेच घालतात. कोणी डोक्यावर पगडी बांधतात आणि कोणी काषाय वस्त्रेच घालतात. कोणी डोक्याचे केश वाढवितात, कोणी वल्कलेच अंगाभोवती गुंडाळतात, तर कोणी जाड वस्त्रेच धारण करतात. हे तुम्ही पाहिले आहे का? होय भंते, असे लोक मी पाहिले आहेत. त्याचप्रमाणे महाराज, वेगवेगळे प्राणी वेगवेगळ्या प्रकाराने जन्मास येतात. हे सर्व वेगवेगळ्या योनीच्या कारणाने घडून येते. 3. कुळाच्या पूर्वापार संबंधाने गर्भधारणा. महाराज, अंडज, जरायुज, स्वेदज आणि औपपातिक असे प्राणी जगाचे चार प्रकाराने योनिभेद किंवा कुळभेद आहेत. आपापल्या कर्मफळानुसार प्राणी त्या त्या योनीत जन्मास येतो. त्याच योनीत अगदी त्याच्याप्रमाणे इतर प्राणी देखील जन्मास येतात. जसे जेवढे पशु किंवा पक्षी हिमालयाच्या सुमेरू पर्वतावर जातात, ते सर्व आपल्या मूळचा रंग सोडून सोन्याच्या रंगाचे बनतात, असे आपण ऐकले आहे का? होय भंते, असे मी ऐकले आहे. त्याचप्रमाणे महाराज, कोणत्याही वेगवेगळ्या योनीतून पुन्हा ज्या दुसऱ्या योनीत जन्मास येतात, त्याच योनीतील प्राण्याप्रमाणे आपले रूप धारण करतात. याप्रमाणे कुळाच्या पूर्वापार चालत आलेल्या प्रभावाने जीव मात्र जन्मास येतात. 4. प्रार्थनेच्या प्रभावाने गर्भधारणा. महाराज, कोणकोणत्या कुळात फार श्रीमंती असते, परंतु संतान नसते.
ते निसंतान त्या कुळातील लोक देखील फार श्रद्धावान असतात. सदाचरणी, धर्मपरायण आणि अष्टशील उपोसथ व्रताचे पालन करणारे असतात. अशा वेळी ज्या पुण्याच्या प्रतापाने देवलोकी स्थान मिळालेला कोणी देवपुत्र त्याचे पुण्य समाप्त झाल्यामुळे त्यावर देवलोक सोडण्याची पाळी येते, तेव्हा त्या सदाचरणी संतानहीन कुळाविषयी दयाळू असणारा देवराज शुक्र त्या देवपुत्रास विनंती करतो की, हे मारसी, आता तुम्हाला पुन्हा जन्म घ्यावयाचा आहे, तेव्हा त्या सदाचरणी कुळात तुम्ही जन्म घ्यावा. त्या प्रकारे त्या देवराजाच्या विनंतीवरून तो त्याच कुळात जन्मास येतो. महाराज, ज्याप्रमाणे शीलवान पुण्यकार्यात रममाण झालेला मनुष्य पुण्यवृद्धीकरिता आपल्या कल्याणाच्या कामनेने एखाद्या भिक्षूस विनंती करून आपल्या घरी घेऊन जातो, तद्वतच देवराज इंद्र त्या देवपुत्रास विनंती करून त्या शीलवान सदाचरणी कुळात न्यावयास कारण होतो. याप्रमाणे प्रार्थनेच्या प्रभावाने जीव प्राणी गर्भाशयात येऊन जन्मग्रहण करतात. महाराज, देवराज इंद्राने प्रार्थना केल्यामुळे सामकुमार याने पारिका नामक तपस्विनीच्या उदरी जन्मग्रहण केला. महाराज, कल्याणमय धर्मचरणाने आचरण करणाऱ्या शीलवान माता पित्याच्या उदरी जन्मग्रहण करणारा सामकुमार अत्यंत पुण्यवान होता. याशिवाय असा प्रसंग घडवून आणणारा देवेंद्रसारखी योग्य अशी व्यक्ती होती. या तिघांचेही चित्त एकाच उद्देशावर स्थिरावल्यामुळे सामकुमाराचा जन्म झाला. महाराज, कोणी एका कसलेल्या शेतकऱ्याने उत्तम रीतीने नांगरून वखरून कचरा साफ केलेल्या सुपीक जमिनीत चांगल्या बीजाची पेरणी केली असता त्या बीजास अंकुर फुटून त्याची अभिवृद्धी व्हावयास बाधा येऊ शकेल का? मुळीच नाही भंते. यात कोणत्याच प्रकारची बाधा नसल्यामुळे बीजाची अभिवृद्धी व्हावयास मुळीच वेळ लागणार नाही. महाराज, याप्रमाणेच कोणत्याही प्रकारची बाधा नसल्याकारणाने तसेच तिघांचेही चित्त एकाच विषयावर केंद्रित झाल्याकारणाने सामकुमाराने जन्म ग्रहण केला. महाराज, शीलवान लोकांच्या, ऋषी लोकांच्या अभिशापाने भरभराटीस पोहोचलेला संपन्न देशसुद्धा विरान होत असतो, असे कधीतरी यापूर्वी ऐकले आहे का? होय भंते. दंडकारण्य, मेघारण्य, कलिंगारण्य तसेच मातंगारण्य इत्यादी ठिकाणी कधी काळी मनुष्यांनी गजबजलेली संपन्न अशी नगरे होती. परंतु ऋषी लोकांच्या अभिशापाने त्या ठिकाणी आता जंगले वाढली आहेत. महाराज, ऋषी लोकांच्या क्रोधास बळी पडलेल्या रमणीय नगराची राख रांगोळी होऊन तेथे जसे जंगल वाढून येते, तर ते प्रसन्न झाले असता एखादी चांगली गोष्ट घडून येणार नाही कशावरून? होय भंते, अवश्य घडून येऊ शकते. महाराज, हेच कारण आहे की अत्यंत धर्माचरणी तिन्ही व्यक्तीचे चित्त एकाच उद्देशावर केंद्रित झाल्यामुळे सामकुमाराचा जन्म झाला. ऋषीदेव आणि पुण्याच्या प्रभावामुळेच सामकुमार जन्मास आला. महाराज, ही घटना अशीच समजली पाहिजे. महाराज, सामकुमार, महापनाद आणि कुशराजा हे तिन्ही बोधिसत्व ठरलेले देवपुत्र देवेंद्राच्याच प्रार्थनेमुळे कुळात जन्माला आले होते. भंते नागसेन, मला आता गर्भधारणा कशी होते हे चांगले समजून आले आहे. गर्भधारणेच्या कारणांचा उत्तम रीतीने आपण उलगडा करून दिला. अज्ञान अंधकाराचा नाश करून तेथे ज्ञानाची मशाल उजळली. परस्परात गुंतलेले धागे अगदी न तोडताही वेगवेगळे करून दिले. आपण जे सांगितले ते मी मनपूर्वक मान्य करतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. वाचन आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.